नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. नवरात्र उत्सवाप्रसंगी उत्कृष्ट सूत्रसंचालन कसं करावं, ते देखील प्रभावी, तर याचं क्रमवार मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही आपल्याला मी प्रथमतः नम्र विनंती करतोय. आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. एक, सुरुवात, उपस्थितांचं स्वागत आणि या मंगल आरंभ या प्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरावी. जय भवानी जय शिवराय, भक्तिरसात नाहून जावं, नवरात्रीच्या पावन क्षणी आईच्या चरणी मस्तक टेकावं. दुर्गा माता नवरात्र उत्सव मंडळ करंदी खेवा, तालुका भोर यांनी आयोजित केलेल्या नवरात्र उत्सवाप्रसंगी आलेले मान्यवर व पदाधिकारी, ग्रामस्थ बंधू भगिनींचं मी सहर्ष स्वागत करत आहे. त्यानंतर स्वागत आणि सुरुवातीचं निवेदन. आई भवानीच्या मंगल मूर्तीसमोर नतमस्तक होऊन आजचा हा नवरात्र उत्सवाचा मंगल सोहळा आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरू होतोय. या पावन क्षणी टाळ्या वाजून पुन्हा एकदा मान्यवरांचं, आपल्या सर्वांचं स्वागत आणि सहर्ष अभिवादन या प्रसंगी करत आहे. 2, दीप प्रज्वलन आणि देवीचं पूजन. मान्यवरांना विनंती आहे, त्यांना मंचावरती आपण बोलवावं. निवेदन करताना देवीचं गौरवगान, अर्थात जिथे प्रकाश तिथे अंधार नाही, जिथे शक्ती तिथे दुर्बलता नाही. आजच्या या दीप प्रज्वलनातून आपण ज्ञान, भक्ती आणि ऐक्याची ज्योत पेटवत आहोत. मान्यवरांना विनंती आहे, आपण दीप प्रज्वलन आणि देवीच्या प्रतिमेचं, मूर्तीचं पूजन करावं. 3, अतिथींचा मान परिचय. मान्यवरांचा थोडक्यात सूत्रसंचालकाने परिचय द्यावा, तो लांबलचक नको. आणि नाव घेताना सूत्रसंचालकानं या ठिकाणी आदरयुक्त भाषा शैली वापरावी. मान्यवरांचा सत्कार करत असताना सन्मान करावा सज्जनांचा, हा आपल्या संस्कृतीचा ठेवा. मान्यवरांचे बोलके शब्द आपणास पुढे नेणारे. सन्मान झाल्यानंतर मान्यवरांच्या प्रती एक कौतुकाचे चारोळी या ठिकाणी वापरावी. 4, सांस्कृतिक कार्यक्रमाकडे वळणं. प्रेक्षकांचं लक्ष वेधण्यासाठी हलकीशी गंमत ओवी या ठिकाणी सूत्रसंचालकांनी वापरावी. उदाहरणार्थ, घड्याळाच्या काट्याप्रमाणे वेळ कुणासाठी थांबत नाही, आता रंगणार आहे नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम, जो मनाला भारावून टाकल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर गाणे, नृत्य, नाटिका यांचं सूत्रसंचालन क्रमवार करावं.
5. भाषण व मार्गदर्शन सत्र. या प्रसंगी मान्यवरांना बोलवावं, त्याआधी थोडी ही चारोळी किंवा विचार त्या प्रसंगी निवेदकानं मांडावा. उदाहरणार्थ, ज्ञानाचा दीप प्रज्वलित करणारे, विचारांचा सूर लावणारे, मान्यवरांच्या वाणीनं आपणास प्रेरणेचं दान मिळणारे. 6. बक्षीस वितरण आणि सन्मान सोहळा. सहभागींचा सन्मान करताना आनंदी आणि कौतुकाचा सूर. या प्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरा. फुलांनी सजला दरबार, गौरवाचा हा सोहळा खास, गुणीजनांचा सन्मान करताना मन होई आनंदे भरभरून. 7. समारोप आणि आभार प्रदर्शन. शेवटी भक्तिभाव आणि एकतेचा संदेश सूत्रसंचालकानं आपल्या निवेदनामध्ये या ठिकाणी द्यावा आणि ही आकर्षक समारोप चारोळी वापरावी. आई भवानीच्या चरणी हे जीवन अर्पण व्हावं. नवरात्रीच्या उत्सवातून समाज एक दिलानं बांधला जावा. या पावन उत्सवात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचं, कार्यकर्त्यांचं, माता भगिनींचं, ग्रामस्थांचं दुर्गामाता नवरात्र उत्सव मंडळ करंदी खेबा यांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. जय भवानी, जय शिवराय. तर नवरात्र उत्सवाचं मित्रांनो सूत्रसंचालन करताना काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. तर सुरुवात भक्तिभावपूर्ण स्वागतानं सूत्रसंचालकानं करावी. 2. कार्यक्रमाची प्रत्येक पायरी, दीपप्रज्वलन, भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस वितरण हे स्पष्ट जाहीर करावे. 3. चारोळ्या, ओव्या, विचार, हलकी गंमत यांचा वापर करून त्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालकानं रस निर्माण करावा, रंग भरावा. 4. शेवटी समाजाला एकतेचा व सकारात्मक संदेश देऊन या उत्सवाचा सूत्रसंचालकानं समारोप करावा. तर मित्रांनो, अत्यंत जुजबी आणि सहजगत्या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आपल्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.